जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे siya आणि shoru. तर परत एकदा मी घेऊन आलेले आहे व्हिडिओ. मी आज बिट्ट्या आणि चिकन बनवणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर भाजी शिजत आहे आणि आपण इथे अशा आकाराचे बिट्टी कापून घेतले. तुम्ही कोणी वेगवेगळ्या आकाराची कापतात, कोणी अशी कापतात बघा, कोणी अशी कापतात, पण मी अशी कापली कारण की मला अशी आवडते म्हणून मी अशी कापली. तुम्ही पण करून पहा नक्की.
हाय गाइस, अगर तुमको हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक एंड शेयर, सब्सक्राइब.
तर आपण भाजी होईपर्यंत भांडे घासून घेऊ, की मग एका दमात खूप सारे भांडे होतात तर मग ते जीवावर येते. भाजी शिजेपर्यंत आपले भांडे घासून होतात, मग ते एका दमात घासले ना तर मग ते खूप जास्त होऊन जातात भांडे. बघा, मी याच्यात इडली पात्राचे जे ते शिजवले होते, म्हणजे वाफ दिली होती. तिकडे आपली भाजी शिजत आहे.
नको राहू दे, तसंच राहू दे गोल गोल.
पटापट भांडे आवरले ना तर मग काम मोकळं होऊन जाते, नाहीतर ते भांडे तसेच पडले राहिले ना तर मग अजून जास्त काम वाढते. आता आपण भाजी शिजतच आहे, त्याच्यानंतर आपण बिट्ट्या तळूया तेलात. चालू आहे आपलं तळणं बिट्ट्या. बघा, मी तळून घेत आहे आता. मी एकदम छोटे छोटे केले कारण की माझी मुलं खातात ना. आणि असा आकार टाकला ब्रेडसारखा. तुम्ही पण असे लेअर सारखी कापू शकता.
तिकडे बिट्ट्या फ्राय होत आहे, इकडे बघा भाजी तयार झाली आपली. दाखवते मी तुम्हाला. कसा कलर आलेला आहे सांगा. कढईमध्ये मला ते बिट्ट्या फ्राय करायच्या होत्या म्हणून मी ह्या पातेल्यात केली भाजी. गरम गरम आधी जेवायला देऊन येऊ. तर बघा आहे असं आहे जेवण, यात सर्व जेवायला. तुम्ही पण करून बघाल नक्की चिकन आणि बिट्ट्या आणि वांग्याची भाजी वरण भात याच्यासोबत पण करता येते, करून बघा तुम्ही पण. मला तर जेवण करता येते अंदर गरम गरम छान लागते, तुम्ही पण करून बघा, मस्त लागते गरम गरम. आणि मला आवडते, मी करत असली तर गरम गरम कोणी खाल्लं तर, म्हणून मी गरमच देत असते त्यांना. सकाळचं तर नाही होत, रात्रीच्या वेळेस गरम देत असते. तुम्ही पण करून बघाल. तसं तर बिट्टी वांग्याची भाजी वरण याच्यासोबत पण करतात, पण एकदा असं पण करून बघा चिकनच्या भाजीसोबत छान लागते. आम्ही आता दुसऱ्यांदा केलं नाही तर आम्ही पण वरण भात वांग्याची भाजीसोबतच करतो.
त्याच्यात मीठ नाही टाकलं काय ना?
तसं पण छान लागते खायला.
माझा शौरू मस्त जेवत आहे, तिखट पण खाते तो. नाहीतर बाकी मुलं, लहान मुलं तिखट खायला नाही बघत. कितीही तिखट असलं तरी खाते. कसं झालं siya जेवण?
छान. तुम्ही पण असं माझ्या मम्मीने जसं बनवलं तुम्ही पण तसं बनवून बघा.
एवढे मस्त होतात नाही, बघा एकदम लाल लाल भाजून घ्या. आणि हे जर उरले तर मग तुम्ही उद्या सकाळी चहासोबत पण खाऊ शकता. खूप मस्त लागते, ब्रेडसारखे लागतात, ब्रेडसारखे. चला मग आता मी पण जेवण करून घेते. जेवण करायच्या वेळेस भेटू, नेऊन देते. चला तर या मग जेवण करायला. मी आता जेवण करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगाल. व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, व्हिडिओ फुल वॉच करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय मग, बाय.